संपूर्ण महाराष्ट्रभर लागू आहे. मग तुमचा पोरगा औरंगाबादमध्ये एम बी ए करू द्या, तुमचा पोरगा मुंबईत शिकू द्या, तुमचा पोरगा पुण्यात शिकू द्या, तरी या योजनेचा लाभ घेते. मग आता मला सांगा, हॉस्टेलला नंबर लागला तर खाणं पिणं राहणं फुकट, नाही नंबर लागला तर वर्षाचे साठ हजार रुपये. पैसे लागत आहे का? लागत आहे का पैसे? नाही. पण आपल्या मनात डोक्यात घातलेलं आहे का शिक्षणाला का लागते? पैसे लागते. आणि ह्या सर्व गोष्टीसाठी सर्वात दोषी जर ठरवत असेल मी तर कोणाला ठरवतो माहिती आहे? कायमस्वरूपी मी माझ्या शिक्षक वर्गाला ठरवतो. कोणाला ठरवतो? शिक्षक वर्ग. कारण सर्वात जास्त आदर्श कोणाला मानतात विद्यार्थी? शिक्षकांना. आणि शिक्षकांनी या गोष्टी सांगणं आपल्या पोरांना, दहावीत कोण पोर हुशार आहेत त्याच्या मायबापाला भेटणं कोणाचं काम आहे? मास्तरचं काम आहे. त्या पोरांना जवळ बोलवून तू कुठे शिकणार आहे, तुझं स्वप्न काय आहे, नागपूरला ऍडमिशन करते, हे कोणाचं काम आहे? शिक्षकाचं काम आहे. कारण पोरं कोणाला मानतात? शिक्षकाला. पण आताचा शिक्षक आमचा पोटार्थी बनलाय, पोटार्थी बनलाय. पाच कधी वाटते वाजते आणि मी घरी कधी जातो हे वाट पाहत बसते आमचे गुरुजी, बरोबर आहे. सुट्ट्या कधी राहते ना मी कधी सासऱ्याच्या गावाला जातो आणि मटण खातो हे पाहत बसते आमचे गुरुजी, बरोबर आहे. त्यांना काही देणं घेणं नाही. पण तुम्हाला माहिती आहे पहिलेचे गुरुजी कसे होते तर, बरोबर आहे की नाही? हा जो हे प्रॉब्लेम आहे, हे आपलं प्रॉब्लेम आहे का? तर कारण आपण मायबाप म्हणून कधीच त्या शाळेला भेट देत नाही. देतो का? नाही. कारण तुम्हाला माहिती आहे आपली संपत्ती घर आहे, आपली संपत्ती प्लॉट आहे, आपली संपत्ती अकाउंटमध्ये असलेले पैसे आहे, बरोबर आहे की नाही? तुमची संपत्ती तेच आहे ना का पोरं आहेत? सांगा, संपत्ती काय तुमची? पोरं आहे का घर, प्लॉट, वावर आहे? सांगा ना काय आहे? वारंवार मी सांगत असतो, जिथे जातो तिथं लोक घरासाठी कमवत नाही, पाठीसाठी कमवतात. लोक महाग असतील, एकशे वीस रुपये किलो टमाटर झाले ते नाही खातील, पण दोन रुपये कसे वाचतील त्यासाठी. कारण दोनशे रुपये तुम्ही पोटासमोर कमवता यार, पण ते वाचल कसं हा विचार करतो. दररोज वरण खातील पण दोन भाज्या नाही बनवतील, काहून? तर पैसे वाचले पाहिजे म्हणून. मग जगण्यासाठी कमवताय तुम्ही, वाचवण्यासाठी नाही. एवढी भयानक परिस्थिती आपल्या लोक डोक्यात घुसली आहे. पोरासाठी होईल घर चांगलं, तू राह ना भाऊ पहिलं, तुझे चाळीस वर्ष गेले ना, बरोबर आहे की नाही? पोरासाठी घर बनवून ठेवतो, मग सून येईल, मग दोन रूमा, अरे तू चांगला राहा, तू टाईलच्या घरात राहा. एवढी भयानक परिस्थिती या सध्याच्या परिस्थिती याच्यात आहे. मग ह्या विचार आपल्याला बदलवणं गरजेचं आहे. आणि ह्या शिक्षणाकडे, फुकटच्या शिक्षणाकडची तुमची जर कांद्रीतले पोरं असतील दहावीचे आणि बारावीचे, मग सायन्स असो कॉमर्स असो, मी स्वतः मोफत क्लास घेत असतो रामटेकला, बरोबर आहे. मी स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत नाही सध्या. आपले पोरं जसे बाबासाहेब कोलंबियात गेले फुकट, तेव्हा ते पैसे कोणी दिले? सयाजीराव गायकवाडनी दिले स्कॉलरशिप म्हणून. आता बाबासाहेबाचे स्वतः आपले दोनशे पोराला पाठवण्याची स्कॉलरशिप आहे समाज कल्याणची, फॉर्म नाही येत आपले तेवढे, कारण लोकांनाच माहित नाही. दोनशे जागा असेल तर अडीचशे, दोनशे जागा असेल तर दीडशे फॉर्म जातात, पन्नास जागा अशाच राहते. जेवढे फॉर्म भरते तेवढे भरते कोण फॉर्म? मग बावनकुळेच्या पोरीन फॉर्म भरला होता. विचार करा, आपल्याला माहित नाही, आपल्याला माहित नाही, एवढी भयानक परिस्थिती आहे. तिकडं कोण आहे मागचा आमदार बीजेपीच्या काळातला, गोंदियाकडला आमदार आहे, जो सामाजिक न्यायमंत्री होता पहिले याच्या अगोदर, बडवले त्या रिलेटिव्ह, पुऱ्या रिलेटिव्हला कोणा शिष्यवृत्त्या, आपण मागस आहे की नाही? ते बडवले होते, तोही तोही एस सी होतं, मग आपल्या पोराला सांगितलं पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? ह्या गोष्टी आपल्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, आपले लोक काही त्या ठिकाणी जात नाही, आपण मागेच असतो. जयंती आली का झेंडा पकडणे, जय भीम म्हणणे आणि गाणं वाजवणे, बस संपलं काम. म्हणून इथून दूर सारा आणि पोरांना.